हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण subtraction करणार आहोत. इथे मी पहिलाच प्रश्न सॉल्व करून दिला, पण तो आधीच झाल्यामुळं आपण बाकीचे प्रश्न करू. 9मधून 2 जातात का ते पाहायचं. 9मधून 2 जातात तर मग ते उरतात किती? 7. आता 3मधून 6 जातात का? 9मधून 2 गेले 7. 3मधून 6 जातात का? आपले 3च आहेत आणि 6 जातील का? ठीक आहे, तर नाही जाणार. मग आपल्याला काय करायचं आहे, ह्या 6मधून पुढचा जो नंबर आहे त्याच्यातून आपल्याला 1 लेस करायचा, 1 कमी करायचा आहे आणि तो 1 इथलचा कमी केलेला आपल्याला इथं द्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या 6मधून 1 कमी केला आपण, ठीक आहे, आणि तो 1 इथे दिलेला आहे. आता 13मधून हे झाले किती झालेत? आता हे 13 झाले. ठीक आहे, 13 झाले. 13मधून 6 गेले, उरले किती? 7. 5मधून 2 गेले, उरले 3. subtraction करायला आपण प्रत्येक गोष्टीचं minus करायला, minus subtraction, vajabaki म्हणजे subtraction, minus करायला, minus पण म्हणू शकतो आपण, minus. ठीक आहे, एकच नाव आहे हे सगळे. आता पहा, 2मधून 6 जातात का? नाही जात. मग आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2मधून 6 जात नाही, त्याच्यामधून मुळे याच्यातून 1 कमी केला, 6मधून 1 कमी केला, 5 राहिले. इथलचे 1 कमी केलेले आपण इथे 1 देऊ. हे दशक स्थानचं आहे, त्याच्यामुळं <clears throat> पुढचा नंबर नेहमी 10 अंकानं मोठा असतो, त्याच्यामुळे इथे हे झाले 12, हे झाले, हे 2चे झाले 12. छोटं लिहायचं, 12मधून 6 गेले, उरले 6. 12मधून 6 गेले, 6 उरले. 5मधून 3 गेले, उरले 2. 8मधून 5 गेले, 8मधून 3 गेले, उरले 5. अशा प्रकारे बाकीचे उरलेले गणित आपण सहज करू शकतो. 2मधून 9 जातात का? नाही जात. 2मधून 9 जात नाही, त्याच्यामुळं आपल्याला याच्यातून ह्या 8मधून 1 कमी केला, 7 उरले. याच्यातला 1 कमी केलेला आपण इथं लिहून घ्यायचं. आता हे झाले 12, इथे 1 लिहिल्यावर हे झाले 12. 12मधून 9 गेले, 12मधून 9 गेले, उरले 3. 12मधून 9 गेले, उरले 3. 7मधून 4 गेले, उरले 3. 7मधून 2 गेले, उरले 5. अतिशय सोपं राहता. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. ठीक आहे, आता पहा, 0 0 असला तर बऱ्याच जणांना चुका होतात. हे तर गणित येतात, पण सर 0 0 असले जास्त तर मग काय करायचं? तर ते पण सोपे आहे. 4मधून 6 जातात का? नाही जात, पण इथे सर 0 आहे. ठीक आहे, इथं 0 आहे, मग काय करायचं? मग आपण काय करूता, आपण ह्या याच्यातून तर एक कॅन्सल नाही करू शकत. ह्या 60मधून 1 कमी करूता, म्हणजे 60मधून 1 कमी केला, 60मधून 1 कमी केला, 59 उरतात, हे की नाही? 1 <clears throat> इथं देऊन टाकला, हे झाले 14. आता हे 1 4 14 झाले, म्हणजे 14 झाले. 14मधून 6 गेले, उरले 8.
9मधून 3 गेले उरले 6, 5मधून 3 गेले उरले 2. subtraction आहे आपलं सगळं. त्याचप्रमाणे आपण इथं उत्तर करून दाखवू त्याचं. 3मधून 6 जात नाही, ठीक आहे. मग आपण काय केलं, याच्यातून पण जात नाही. ह्या 70मधून 1 गेला, 70मधून 1 गेला तर काय उरते 69. 70मधून 1 गेला 69, आपण 1 इथं घेतला. ओके, 70मधून 1 गेला 69 उरले, 1 इथं घेतला. 13मधून 6 गेले 7 उरले, 9मधून 4 गेले 5 उरले, 6मधून 2 गेले 4 उरले. आता 2मधून 3 जात नाही, पण इथं पण नाही कॅन्सल करू शकतात, इथून पण एक कमी करू शकत नाही. ह्या दोन्हीमधून घेतला तरी. मग ह्या तिन्हीमधून घ्या, 800मधून म्हणजे 800मधून 1 गेला, 800मधून 1 गेला, उत्तर किती येते? 799 उत्तर येते. इथं 1 घेतलं, काय उरते? 800मधून 1 गेला 799 येते. चला, हे झाले 12 झाले, म्हणजे 12 झाले. 12मधून 3 गेले उरले 9, 9मधून 4 गेले उरले 5, 9मधून 2 गेले उरले 7, 7मधून 3 गेले उरले 4. अतिशय सोपं असं आपलं उत्तर आहे. ठीक आहे, vajabaki करणं बेसिक आपण सगळेच घेऊ. स्पर्धा परीक्षेवर आधारित जे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याच्यावर पण आधारित घेऊ सगळे व्हिडिओ. ठीक आहे, त्याच्यावर पण व्यवस्थितपणे हे करू. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आवडला असेल तर व्हिडिओ. आणि मी शेवटी एक प्रश्न देणार आहे, शेवटी एक हा प्रश्न सॉल्व करण्याच्या आधी एक तुम्हाला प्रश्न देणार आहे, तो प्रश्न मला सोडवून मला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, याचं उत्तर इथे मी 6 घेतो, 602 minus 466. याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. ठीक आहे, आता हा शेवटचा प्रश्न घेऊत आपण. <clears throat> याचं आपल्याला काय करायचं आहे, आता 4मधून 8 जात नाही म्हणून आपण काय करायचं, ह्या 0 0 असल्यामुळे 8 जात नाही. हे झाले 500, 500मधून 1 सबट्रॅक्ट केला तर इथं 499, 500मधून 1 सबट्रॅक्ट केला 499, इथं एक घेतला. हे झाले 14 म्हणजे 14 झाले, 14मधून 8 गेले 6 उरले. ओके, 6 उरले. 9मधून 3 गेले 6 उरले, 9मधून 2 गेले 7 उरले, 4मधून 3 गेला 1 उरला. अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे. तर मला याचं उत्तर एक प्रश्न मी दिलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये करून दाखवायचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल तर याचं उत्तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकसाल, जेणेकरून मला पण कळेल की तुम्हाला उत्तर जे मी शिकवलेलं आहे ते व्यवस्थितपणे समजलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.